Ahmednagar महानगरपालिकेच्या मालकीची नगर शहरामध्ये मोजकीच उद्याने आहेत. या उद्यानापैकी एक असलेले बालिकाश्रम रोड ताठेमळा येथील महालक्ष्मी उद्यानातील खेळण्यांची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. या खेळण्यावर खेळताना लहान मुले जखमी होण्याची शक्यता असून त्यामुळे त्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. महापालिका आणि ठेकेदार संस्था फक्त तिकीट घेऊन पैसे कमवण्यामध्येच व्यस्त आहेत. या खेळण्यांची देखभाल दुरुस्ती करण्यात महापालिका किंवा ठेकेदाराला कोणताही रस दिसत नाही. नागरिकांच्या जीवाशी महापालिका आणि ठेकेदार खेळते का, असा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिव नितीन भुतारे यांनी केला आहे. लवकरात लवकर या खेळण्यांची दुरुस्ती झाली नाही तर मनसेच्या वतीने या उद्यानाला टाळे लावण्याचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिव नितीन भुतारे यांनी अधिक माहिती दिली.
Ahmednagar महानगरपालिकेचं जे भुतकरवाडी भागात महालक्ष्मी उद्यान आहे, त्या ठिकाणी काही नागरिकांचे मला फोन आले. त्यांनी सांगितलं की इथल्या काही घसरगुंड्या आहेत, काही खेळण्या आहेत, त्या लहान मुलांना खेळण्या योग्य नाही. मी समक्ष आल्यावर पाहणी केली, पाहिलं तर खेळण्यायोग्य तर सोडाच, परंतु लहान मुलांच्या जीवाला धोकादायक अशा खेळण्या आहेत. त्याच्यावरून घसरगुंडीवरून जर क्वचित कधी एखादा जर तो आम्ही आत्ता दाखवलं की अक्षरशः पत्रे निघतात त्याचे, तो जर पत्रा लहान मुलाला कुठंतरी घुसला तर लहान मुलं जखमी होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारे जर महानगरपालिका उद्यानं चालवत असेल, चालवायला देत असेल, तर महापौर काय झोपले काय, शहराचे लोकप्रतिनिधी काय करतात, म्हणजे हा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होते. उगाच काहीतरी इकडं तिकडं आपले वक्तव्य करायचे, याला टीका करायची, त्याला टीका करायची. आज लहान मुलं नागरिक या ठिकाणी मनोरंजनासाठी येतात, ते ठिकाण जर तुम्ही नीट सांभाळत नसतील तर तुमची सत्ता भोगून उपयोग काय, असा सवाल या ठिकाणी आहे. दोन दिवसात जर हे उद्यान व्यवस्थित झालं नाही तर हे मी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करेन, नाही तर या उद्यानाला टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही. महापौरांना निधी कोणत्या ठिकाणी द्यायचा आणि कशासाठी द्यायचा हे समजत नाही. त्याच्यामुळं काय विकास करायचा हे जर लक्षात असतं तर आज नगर कुठल्या कुठे गेलं असतं. त्याच्यामुळं लहान मुलांकडे जर लक्ष नसेल तर महापौरांनी खुर्चीवर बसणंसुद्धा योग्य नाही.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.